महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या नाशिक विभागीय अध्यक्षपदी जितेंद्रसिंग राजपूत. दोंडाईचा प्रतिनिधी ओम सोनार. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गोविंदजी वाकडे, राज्य संघटक संजयजी भोकरे, राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य कार्याध्यक्ष निलेशजी सोमाणी, राज्य उपाध्यक्ष किशोरजी रायसाकडा, राज्य कार्यकारी सदस्य जसपालसिंग सिसोदिया यांच्या आदेशाने व सूचनेनुसार नाशिक विभागीय अध्यक्षपदी जितेंद्रसिंग राजपूत यांची नियुक्ती केली असून यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष किशोरजी रायसाकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने, आबा येवले, संदीप परमार, प्रदीप महाले आदी उपस्थित होते. राज्यातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना म्हणून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या संघटनेची ओळख सर्वदूर झालेली आहे. संजयजी भोकरे, डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या नेतृत्वात पत्रकार संवाद यात्रा काढून पत्रकारांच्या विविध प्रश्न जाणून घेत ते शासन दरबारी डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी प्रभावीपणे मांडून पत्रकारांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडला. नाशिक विभागातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढा उभारणार जितेंद्रसिंग राजपूत. नाशिक विभागात येणाऱ्या नाशिक, नगर, जळगाव, धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील पत्रकारांचे पेन्शन सन्मान योजना, आरोग्य विमा, शिक्षण यास विविध प्रश्न तडीस नेण्यासाठी शासन स्तरावर लढा उभारून शासन स्तरावर पाठपुरावा केला जाईल. लवकरच दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी नाशिक विभागीय अधिवेशन धुळे येथे आयोजित करण्यात येणार आहे, असे प्रतिपादन जितेंद्रसिंग राजपूत नियुक्ती प्रदान समारंभात केले आहे.